सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जिल्ह्यात बिबट्यांकडून होत असलेल्या हल्ल्याच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाला सर्वतोपरी उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करून जिल्ह्यासाठी अधिकची यंत्रणा कार्यान्वित करण्यास सांगितलं आहे. उपाययोजनांसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी देण्याची तयारी असल्याचं जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. जिल्ह्यातील 11 नगर परिषद व 1 नगरपंचायतीसाठीची निवडणूक प्रक्रिया जोमात सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी अध्यक्ष पदासाठी 3 तर सदस्य पदासाठी 4 असे एकूण 7 अर्ज दाखल झाले. राहता नगर परिषदेच्या अध्यक्ष पदासाठी 2 तर जामखेड नगर परिषदेच्या अध्यक्ष पदासाठी 1 उमेदवाराने अर्ज दाखल केला. गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडिया आणि अन्य माध्यमांवर शिर्डीचे आराध्य दैवत असलेल्या साईबाबांबद्दल सातत्याने अपप्रचार करून बदनामी करणाऱ्या दिल्ली येथील अजय गौतम यांनी अखेर बुधवारी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या चुकीच्या विधानाबद्दल लेखी माफी मागितली आहे. साईबाबा संस्थानने दाखल केलेल्या दिवाणी आणि फौजदारी दाव्यानंतर गौतम यांनी राहता न्यायालयात हजर होऊन पश्चाताप व्यक्त केला. त्यानंतर शिर्डीत येऊन दुपारच्या मध्यान्ह आरतीस हजेरी लावली आणि समाधीसमोर नतमस्तक होत कोट्यवधी साई भक्तांची क्षमा याचना केली. ग्रोमोर कंपनीचा मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे याच्या विरुद्ध आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचे सुमारे 1750 पानी दोषारोपपत्र आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राहता येथील MPID विशेष न्यायालयात दाखल केला. दरम्यान मनी ट्रेलच्या प्राथमिक अहवालानुसार या संपूर्ण घोटाळ्यात तब्बल 723 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचं निष्पन्न झालं असून अंतिम अहवाल येणं बाकी आहे. गुंतवणुकीवर दरमहा चांगला परतावा मिळेल या आमिषाने नागरिकांची फसवणूक केल्याचा दोषारोप आहे. संगमनेर शहरातील जनतानगर परिसरात पोलिसांनी मंगळवारी रात्री धडक कारवाई करत गुटख्याचा मोठा साठा जप्त केलाय. शहर पोलिसांनी 9:30च्या सुमारास टाकलेल्या छाप्यात तब्बल 2,28,000चा मुद्देमाल हस्तगत केला असून गुटख्यासाठी लागणारे साहित्य सुद्धा पोलिसांनी जप्त केलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर तालुक्यात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. मंगळवारी कामरगाव येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला होता. ती घटना ताजी असताना बुधवारी सायंकाळी 6:30 वाजता खारेकर्जुने येथून घरच्यांसमोर बिबट्याने 5 वर्षाच्या मुलीला उचलून नेलं. रियांका सुनील पवार असे तिचं नाव आहे. रात्री उशिरापर्यंत तिचा शोध लागला नव्हता. या घटनेने गावात खळबळ उडाली आहे. सप्टेंबर महिन्यात करंजीत अतिवृष्टी झाल्याने पुरात अनेकांची घरे वाहून गेली. गावालगत असलेल्या निर्मळ महामार्गावर खोल दरीत पडून रस्ता वाहून गेला. आता हा रस्ता पुन्हा भरण्याचं काम सुरू झालं. करंजीत सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाने आलेल्या पुरात नागरिकांची वाहने वाहून गेली. करंजी जवळून कल्याण निर्मळ महामार्ग जातो. पुराच्या पाण्याने हा महामार्ग खचला होता. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्याची पाहणी केली. देवठाण व पिंपळगाव खांड येथे झालेल्या बालविवाह प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात 2 वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा पिंपळगाव खांड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी विनायक नारायण कर्डक यांनी फिर्याद दिली आहे. लक्ष्मण किसन पारधी, यमुना लक्ष्मण पारधी, ईश्वर तुळशीराम जाधव, चांगुना ईश्वर जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरा गुन्हा देवठाण मेंगळवाडी येथील बालविवाह प्रकरणी दाखल झाला. याची तक्रार महिला व बाल विकास विभागाच्या पर्यवेक्षिका SC Bhangade यांनी दिली. आरोपी लताबाई मेंगाळ, सुभाष मेंगाळ, नवरदेव आकाश पथवे, वसंत पथवे, कविता पथवे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर वांगी खिर्डी येथे 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी कॉलेजला जात असताना बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी तिच्या आईने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी 10वी पुढील वर्गात शिकत असून ती नेहमीप्रमाणे सकाळी कॉलेजला गेली होती. शेवगाव तालुक्याच्या चेडे चांदगाव येथील गट नंबर 28 मध्ये प्रभाकर रामभाऊ चेडे, सुनीता सुभाष चेडे यांची सामायिक शेती आहे. या शेतात जाण्यासाठी पाझर तलावाच्या भिंतीवरून गेल्या 40 ते 45 वर्षापासून वहिवाटीचा वडिलोपार्जित रस्ता असून या रस्त्यालगत असणाऱ्या परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे हे दोघे शेतकरी वडिलोपार्जित रस्त्यावरून जाऊन देत नसून महिलांना पुढे करून अवाच्य भाषेत शिवीगाळ करून जिभे मारण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे आमच्या शेतात उभे पीक असून देखील आम्हाला शेतात जाता येत नसल्याने आमचे मोठे आर्थिक नुकसान झालं असल्याचा आरोप करून तहसीलदार साहेबांनी आम्हाला आमच्या वडिलोपार्जित रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा आम्ही गुराढोरांसह सोमवारी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी बुधवारी दिनांक 12 रोजी शेवगावचे तहसीलदार यांना लेखी निवेदनाद्वारे दिला असून त्यांच्या जीवितास धोका असल्याने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
गाडी बैल घेऊन येत असताना परमेश्वर भगवान चेडे त्याची मंडळी अनिता परमेश्वर चेडे, त्याचा संभाजीचा मुलगा मुन्ना, हे दोन चार जण पळत पळत आले, मला आडे झाले, काठ्या कुरडी नाही आवडं घेऊन आला खांद्यावर, मला मारण्याची धमकी, माझ्या गाडीवाल्याला आडा झाला, गाडी माझी सोडून घेतली त्यांनी. आणि त्यांनी सोडून घेतल्यानंतर मी माझ्या मुलाला व भावाला बोलून घेतलं आणि मग मी त्याच्यातून सुटका करून शिनी निघून आलो. आणि मग त्याच्यानंतर मला शिवीगाळ त्याच्या मंडळीनं गचांडी दिली आणि तिनं लोटलं, तरी मी काहीच बोललो नाही. इतर मग त्याने जर उद्या माझ्या जीवाला काही जर कमी जास्त झालं याला शासन जबाबदार, जर नाही याची तरतूद केली तर मी 4 दिवसाच्या नंतर उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
मी सुभाष रामभाऊ चिडे, राहणार चिडे चांदगाव. आमचे क्षेत्र गट नंबर 28मध्ये आहे. आमचा हा तळ्याच्या पाझर तलावून रस्ता होता 40 वर्षापासून. हे परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे, त्यांचा मुलगा अविनाश संभाजी चेडे हे समज रस्त्याने जाताना येताना रस्त्यात दांडके घेऊन बसतेत, हाणामारी करते, हा मारू म्हणतात. हे तहसीलदार साहेबांनी आम्हाला हे रस्ता 8 दिवसाच्या आतमध्ये खुला करून द्यावा. आम्ही तसं त्यांना निवेदन दिले, नाही दिलं ते नाही झालं तर आम्ही 24 तारखेला आमरण उपोषणाची तयारी पण केलेली आहे.
त्याआधी टॉप 10 मध्ये इथे संपतं. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.